नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अक्षय आणि माही दोघंही जणे रेस्टॉरंटमध्ये आपली अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला आलेले असतात. दुसरीकडे मात्र आता देविका सुद्धा रमाला घेऊन आलेली असते आणि त्यासोबत नील असतो, वकील पण असतात. तिचा रिपोर्ट भेटल्यानंतर वकील म्हणतात की हे काहीतरी वेगळंच मॅटर दिसतं आहे. तर तेव्हा देविका म्हणते, तुम्ही आमच्यावर आरोप करता आहे. तेव्हा ते म्हणतात, बरोबरच आहे, या रिपोर्टनुसार यांनी कुठल्याही प्रकारचं व्यसन केलेलंच नाही, तर तुम्ही असं कसं म्हणतात? आणि त्यामुळे आता देविका आणि नीलला पुन्हा एकदा रमावर संशय येतो की असं कसं झालं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रमा मात्र तिथेच बसून रडत असते. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि अक्षय म्हणतो, तुम्हाला काही होतं आहे का, कसला त्रास होतो आहे का? तर तेवढ्यात लगेचच आता तिथे माही येते आणि चला ना, तिथे छान म्युझिक लागलं आहे, आपण डान्स करूया, असं म्हणून ती त्याला तिथून घेऊन जाते. इकडे मात्र रमा मनाशी म्हणते की कसं वागू शकता तुम्ही असं, इथं आपण येतो आणि आज आपल्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी तुम्ही तुमच्या या नव्या बायकोला घेऊन आला आहात. आणि त्यानंतर मात्र अक्षय आणि माहीचा डान्स मात्र रमा आता लपून बघत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.